मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं समर्थ रामदासांनी सांगितलंय. माणूस जन्माला येतो, आपलं कार्य पूर्ण करतो आणि ती एक विशिष्ट वेळ आली की आपला कार्यकाळ संपून स्वर्गवासी होतो. पण या जगात काही लोक असेही असतात जे आपण केलेल्या कामामुळे मृत्यूनंतरही अजरामर होतात. विशेष म्हणजे काही लोक तर असेही असतात जे मृत्यूनंतरही आपल्या अवयवांमुळे इतरांचं जीवन सुंदर व्हावं या उद्देशातून अवयवदान करतात आणि कित्येक गरजू रुग्णांच्या आयुष्याला नवसंजीवनी देतात. अशीच एक घटना पुणे शहरात घडली आहे. ही घटना नेमकी काय आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर पुण्यातल्या कमांड हॉस्पिटलमधून शनिवारी मध्यरात्री भारतीय हवाई दलानं एक यकृत आणि दोन किडन्या दिल्ली इथल्या आर्मी हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या हलवल्या. एका ब्रेन डेड सैनिकाच्या कुटुंबियानं ही अवयवदानाची प्रक्रिया पार पाडली आणि आता त्या सैनिकाचे हे अवयव अनेक गरजू रुग्णांना नवसंजीवनी देणार आहेत. भारतीय हवाई दल आणि सैन्य वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून हे कार्य यशस्वीरित्या पार पडलंय. या कार्यामुळे सेवा परमो धर्म हे सूत्र आता प्रत्यक्षात उतरल्याचंही दिसतंय. यात विशेष बाब म्हणजे या महिन्यातली भारतीय हवाई दलानं आणि सैन्यातील वैद्यकीय विभागानं केलेली अवयव प्रत्यारोपणाची ही दुसरी कामगिरी आहे. कारण जूनच्या सुरुवातीलाच काही ब्रेन डेड रुग्णांचे अवयव देशभरात पाठवण्यात आले होते. तेव्हा या मोहिमेत एक किडनी आणि कॉर्नियो हे अवयव प्रत्यारोपणासाठी बेंगलोरहून दिल्लीला पाठवले होते. तर एक किडनी, कॉर्निया आणि स्किन हार्वेस्टचं बेंगलोरच्या व्हिक्टोरिया हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या सहकार्यानं प्रत्यारोपण करण्यात आलंय. एवढंच नाही तर ग्लेनिगल्स BGS हॉस्पिटलमध्ये देखील यकृतांचं यशस्वीरित्या प्रत्यारोपण करण्यात आलं. म्हणजे काय, तर आता या अवयव प्रत्यारोपण प्रक्रियेमुळे कित्येक रुग्णांच्या आयुष्याला नवसंजीवनी मिळाली आहे आणि ज्या मृत व्यक्तीच्या अवयवांचं प्रत्यारोपण करण्यात येत आहे ते व्यक्ती देखील या अवयवाच्या रूपानं, आठवणींच्या रूपानं अजरामर होत आहेत. ही आपल्या भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. तेव्हा या अवयव प्रत्यारोपणाच्या प्रक्रियेबद्दल तसंच भारतीय हवाई दलानं आणि सैन्यातील वैद्यकीय विभागानं केलेल्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.